प्रिया एक मनोरुग्ण होती. एका पुनर्वसन मानसिक रुग्णालयातून उपचार घेऊन ती आता पुन्हा शाळेवर जॉईन झाली. एक दिवस एक शिक्षक तिच्या शाळेत रुजू होणार होते. प्रियाने त्यांना बघितलं तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ते सर म्हणजे. पुनर्वसन मानसिक रुग्णालय वार्ड क्रमांक चारमधून आवाज घुमत होता. मला जगायचं नाही, मला मरू द्या, मला मरू द्या. चेहऱ्यावरचे तेज नष्ट झालेले. सव्वीस वर्षाची प्रिया साठ वर्षाच्या म्हातारीसारखी दिसत होती. सावळा वर्ण, लांबसडक काळे केस, अगदी मूर्तीप्रमाणे दिसणारी प्रिया आज मात्र दगडासारखी मख्ख दिसत होती. एक महिन्यापासून तिथे ॲडमिट होती. तिचे मानसिक संतुलन बिघडलेले होते. डॉक्टर स्नेहा कदम तिची केस हाताळत होत्या. त्यांना तिच्या पूर्व आयुष्याबद्दल जाणून घ्यायचे होते. त्यांनी सर्व माहिती तिच्या गावी मिरज येथे जाऊन मिळवली. अतिशय बुद्धिवान, अष्टपैलू असे व्यक्तिमत्व होते प्रियाचे. बारावीत तिला ब्याण्णव टक्के गुण मिळाले होते. वडिलांची इच्छा होती की तिने डॉक्टर व्हावे. पण तिचा विचार काही वेगळाच होता. तिला शिक्षक व्हायचे होते. तिचे असे मत होते की भारताचे भविष्य भावी पिढीकडे आहे. तेव्हा तिचे भावी नागरिक घडवण्याचे स्वप्न होते. वडिलांनीही तिला डी एडला प्रवेश मिळवून दिला. प्रथम वर्ष सुरू झाले. दोनच महिन्यात ती कॉलेजमध्ये प्रसिद्ध झाली. दिसायला सावळी असली तरी गायन, वादन, चित्रकला आणि अभ्यास या सर्व कलाकृतींमध्ये पारंगत होती. त्यामुळे तिचा वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला होता. त्याचमध्ये सोहम देखील होताच. सोहम अतिशय देखणा, गोरा, उंचीपुरा, श्रीमंत घरचा मुलगा होता आणि खूप हुशार देखील होता. तो या क्षेत्राकडे कसा वळला हे प्रश्नचिन्हच होते. कॉलेजमधल्या सगळ्या मुली त्याच्यावर फिदा असायच्या, पण त्याचे लक्ष मात्र फक्त प्रियाकडेच असायचे. तिच्याशिवाय त्याला काहीच सुचत नसे. तिच्या प्रत्येक हालचालीवर त्याचे बारीक लक्ष असायचे. प्रियाच्या नजरेतून देखील ही गोष्ट सुटली नव्हती. पण तिला वाटायचे श्रीमंत घरची मुले ही बिघडलेली असतात, प्रामाणिकपणा तर नसतोच त्यांच्याकडे. म्हणून ती जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष करायची. पण एके दिवशी अचानक प्रिया घरी चालत निघाली होती. तेव्हा तिच्यासोबत तिची जिवलग मैत्रीण साधनाही होती. सोहमने त्यांच्यासमोर गाडी थांबवली, पण प्रिया तशीच पुढे निघाली. सोहम पण खाली उतरला आणि आग्रहाने तिला व साधनाला गाडीत बसायला सांगू लागला. शेवटी त्यांना गाडीत बसावेच लागले. त्याने त्या दोघींना घरी सोडले. त्या दिवसापासून त्यांची मैत्री घट्ट होत गेली आणि त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी झाले हे दोघांनाही कळलेच नाही.
दोन वर्षात दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडाले. आज त्यांचा निकालाचा दिवस होता. ठरल्याप्रमाणे प्रिया कॉलेजमध्ये प्रथम आली आणि सोहम देखील बऱ्यापैकी गुणांनी उत्तीर्ण झाला होता. दोघांनाही नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेत नोकरी मिळाली. दोघेही छान सेटल झाले होते. सर्व काही सुरळीत चालले होते. पण एके दिवशी अचानक सोहमच्या बाबांनी या दोघांना एकत्र पाहिले. सोहमने आपल्या प्रेमाची कबुली देखील दिली. पण बाबांनी काही एक न ऐकता सोहमचे लग्न आपल्या मित्राची मुलगी अनघाशी लावून दिले. ही बातमी प्रियाला जेव्हा कळाली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत ती या मरण यातना भोगत आहे. हे सगळं ऐकून डॉक्टर स्नेहा कदम यांना खूप वाईट वाटले. त्यांनी तिला खूप मदत केली. योग्य उपचार पद्धती वापरून तिला या अवस्थेतून बाहेर पडण्यास मदत केली. तब्बल सहा महिन्यानंतर प्रिया आता पूर्वीप्रमाणे फ्रेश झाली. प्रिया पुन्हा पूर्ववत झाली आणि पुन्हा एक नवी जिद्द घेऊन हॉस्पिटलमधून बाहेर पडली. तिने आदिवासी भागात स्वतःची बदली करून घेतली. तेथील मुलांना शिकवणे, त्यांच्या अडचणी समजून घेणे, त्यांना प्रगतीच्या प्रवाहात आणणे याचा तिने विडाच उचलला होता जणू. तिचा पुनर्जन्म झाला होता आणि आता तिने या मुलांच्या उद्धारासाठी आपला जन्म घालवण्याचा निर्धार केला होता. तिच्या लाघवी आणि प्रेमळ स्वभावामुळे ती तिथल्या सर्वांची लाडकी झाली होती. ती ज्या शाळेत काम करत होती तिथले मुख्याध्यापकही तिच्या वडिलांप्रमाणेच प्रेमळ होते. आपल्या मुलीप्रमाणे तिला मानत होते. ते दोघे पती पत्नी प्रियाचा खूप लाड करायचे. पण आता मुख्याध्यापक रिटायर्ड होणार होते. त्याचे प्रियाला खूप वाईट वाटत होते. दोनच वर्ष झाली त्यांना इथे येऊन, पण तिला त्यांची खूप सवय झाली होती. कधी कधी ती खूप दुःखी व्हायची, पण शेवटी मनाला स्वतःच समजवायची. शेवटी मुख्याध्यापक रिटायर व्हायचा दिवस उजाडला. खूप भावपूर्ण अंतःकरणाने त्यांना निरोप देण्यात आला. गावकऱ्यांनी खूप मोठा कार्यक्रम घेतला. प्रिया खूप रडली त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी ती जेव्हा शाळेत गेली तेव्हा तिला कळले की एक नवीन शिक्षक शाळेत रुजू व्हायला आले आहेत. सरपंच त्या शिक्षकाला शाळेत घेऊन आले. तिने पाहिले तर तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नव्हता. कारण ते नवीन शिक्षक दुसरे तिसरे कोणी नसून सोहम होता. मात्र तिने चेहऱ्यावर कोणताही भाव न दर्शवता त्याला हजर करून घेतले. स्वागत समारंभ झाला. सरपंच व गावकरी निघून गेले.
आता त्यांना दोघांनाही राहवले नाही. तिने त्याला विचारले, आता हे काय नवीन? कशासाठी आला आहेस इथे? मला फसवलं आणि आता मी जिवंत आहे का मेली हे पाहायला आला आहेस का? हे बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रूंची धार चालूच होती. सोहमच्या डोळ्यातूनही पाणी वाहत होते. सोहम म्हणाला, प्रिया, अगं माझं ऐकून तरी घे. मला फक्त एकदा माझी बाजू मांडण्याची संधी दे. आणि तो बोलू लागला, अगं बाबांनी काहीही न ऐकता माझं लग्न लावून दिलं होतं. मी तिला सगळं सांगितलं होतं की माझं फक्त प्रियावर प्रेम आहे. तुला मी माझ्या हृदयात स्थान देऊ शकत नाही. तीही काहीच बोलली नाही. खूप समजदार होती. दोन महिन्यांनंतर अचानक बाजारात जाताना तिचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यातच ती गेली. मला काय करावे सुचत नव्हते. तिचे सगळे शेवटचे विधी उरकून मी तुझा पत्ता शोधून काढला आणि माझ्या बदलीचा अर्ज टाकला. खूप प्रयत्नाने ही शाळा मिळवली आहे. तुझ्यापासून दूर राहून मीही कधीच सुखी झालो नाही. तुझ्यासोबतच इथून पुढचं आयुष्य घालवायचे आहे. आणि सोहम प्रियाला म्हणाला, माझ्याशी लग्न करशील का? प्रियाने दुःख वेगाने त्याला मिठीत घेतले. सोहम म्हणाला, नियतीला सुद्धा हेच मान्य होते. बघितलं, खरे प्रेम असेल तर नियती त्यांची भेट घडवून आणतेच. मग कोणी कितीही विरोध करो आणि काहीही झाले तरी ते एकमेकांना भेटतातच. जसे प्रिया आणि सोहम एकमेकांसाठी बनलेले होते जणू. त्यामुळे सोहमच्या वडिलांनी त्याचे बळजबरी लग्न करून देखील शेवटी नियतीने त्याचे लग्न त्याच्या प्रियासोबतच घडवून आणले. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.